विचाराव्या पटकन राज्यामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी काल कॅबिनेट घेतलेली होती त्यावेळेस आरोग्य विभागाने ही गोष्ट कानावर घातली रोजचे रोज आम्ही रिपोर्टिंग घेतोय आणि कोविड वाढू नये म्हणून जी काही खबरदारी घ्यायला पाहिजे तशा प्रकारच्या सूचना सगळ्या सिव्हिल सिव्हिल सर्जनला ज्याला आपण सी एस म्हणतो त्यांना आरोग्य विभागाला सगळ्यांना दिलेलं आहे वास्तविक त्याच्यामध्ये नागरिकांनी पण प्रतिसाद दिला पाहिजे कारण मला आठवत आहे पाठिंबाच्या काळामध्ये ज्यावेळेस असं कोविड सारखा आजार आलेला होता त्यावेळेस सगळ्यांनी आपलं स प्रत्येकाचं काम हे कर्तव्य या भावनेतनं सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहकार्य केलेलं होतं मग आपण सगळ्यांनी मिळून त्याच्यावर मात केलेली होती आता जो कोविड येतोय त्याच्यात ती तीव्रता ती ही पूर्वी इतकी नाहीये आणि त्याच्यावर घरीच आराम करता येतो डॉक्टरांचा सल्ला घेता येतो तरी पण मास्क वापरा वगैरे असं सांगितलं जातं अर्थात आम्ही पण लोकांच्यात असतो आम्ही पण अजून काही मास्क वापरायला सुरुवात केलेली नाहीये उद्याच्याला आम्हाला म्हणजे आम्ही पण वापरलं पाहिजे ही गोष्ट तेवढीच सत्य आहे पण राज्याच्या प्रमुख या नात्यांनी एकनाथराव शिंदे आणि आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये काळजी घेतो नाट्य संमेलनाचं उद्घाटन लावणार आहात संध्याकाळी उद्घाटन नाही त्याचा काहीतरी कार्यक्रम कुठेही टाकतात टाकलं नाही म्हणून त्याला मी तसल्या गोष्टीला मला त्याच्याबद्दलची माहिती नाहीये मी तुम्हाला नेहमी सांगतो काहीतरी असे आता करोनाचा विचारला हा प्रश्न निश्चितपणे राज्याच्या जनतेच्या दृष्टीने महत्वाचं आहे मी सारखे एक मिनिट पाण्याच्या बद्दल मी तुम्हाला मागच्याच सेवा सांगितलेलं होतं की रब्बीचा हंगाम संपल्यानंतर पुन्हा कालवा सल्लागार समिती घेतली जाईल आणि त्याच्यामध्ये किती बाष्पीभवन झालं किती पाणी शेतीला गेलं किती पाणी आता जुलै दोन हजार चोवीस पर्यंत आपल्या पुणेकरांना लागेल सगळ्याचं नियोजन करून आम्ही पुढची ती आखणी करणार आहे हे मी तुम्हाला इथंच काही दिवसापूर्वी <kes toodles> सांगितलेलं होतं आयोगाला स्वायत्तता असते त्यांनी त्यांची बैठक घेऊन ते त्यांचं काम करत असतात त्याच्यात आम्ही काही त्याच्यात आम्ही काही इंटरफेअर करत नाही आदेश काढला सर्वेक्षण केलं त्याच्या संदर्भामध्ये वरिष्ठ पातळीवर त्यांच्याशी चर्चा झाली त्यांना जे काही मदत करायला माणसाला पाहिजेत ती सगळी यंत्रणा राज्य सरकारची उपलब्ध करून दिलेली आहे त्याच्यात सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे मुख्यमंत्र्यांनी विभागीय आयुक्त सर्व सर्व कलेक्टर सर्व आयुक्त कॉर्पोरेशनचे अशा सगळ्या या यंत्रणेना स्पष्टपणे सांगितलं कारण त्या मिटिंगला मी पण होतो देवेंद्रजी पण होते आणि सह्याद्रीवरून ती सी घेतलेली होती त्यावेळेस त्या सगळ्या टीमला सांगितलेले सचिव लोक पण होते त्याच्या दोन सचिव लोकांना सामाजिक न्यायाचे सचिव आणि ओबीसी इतर मागासवर्गीय विभाग जो आमचा आहे त्याचे सचिव या दोघांनाही रोजचे रोज त्याच्याबद्दलची माहिती घेऊन त्याचा पाठपुरावा करायच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्यावर जबाबदारी दिली आपण वेगवेगळ्या टेंडर मागवलेलं होत तीन वेगवेगळ्या एजन्सीने ते टेंडर भरलं परंतु त्याच्यातले एक दोघं म्हणाले की आम्ही इतक्या कमी काळामध्ये ते करू शकू असं आम्हाला वाटत नाही गोखले या इन्स्टिट्यूटने सांगितलं आम्ही करू म्हणून डोक्यात शिंदे शिंदे समितीचे जे पदाधिकारी आहेत त्यांना साडेचार लाख रुपये मानधन बाहेरचे दौरे आणि आपल्याला काय त्रास होतो एवढा खर्च एक मिनिट अरे बाबा सर्वसामान्यांचा पैसा कसा खर्च करायचा जर चांगलं आम्हाला ज्ञान आहे आम्ही आजच हे करत नाही तुम्ही आजलीकड प्रश्न विचारताय त्याच्या संदर्भामध्ये एखादी तीव्रता लक्षामध्ये घेतल्यानंतर कुठल्या गोष्टीला प्राधान्य द्यायचं आणि त्याच्यातून राज्याचं हित सांभाळायचं कायदा सुव्यवस्था सांभाळायची ही बाब लोकशाही पद्धतीनं निवडून आलेलं सरकार घेऊ शकतं कशामध्ये मागासवर्ग सदस्य असतील अध्यक्ष असतील एक मिनिट अशा पद्धतीनं कुठलाही दबाव नाही माझ्या माहितीप्रमाणे आपल्याला जास्तीची माहिती असेल तर आपण सांगू शकतो नो कॉमेंट मुख्यमंत्री फिरेल असं ते त्यांनी कार्यकर्त्यांना काय सांगावं हा त्यांचा अधिकार आहे ना तुम्हाला त्याच्यात काय वाईट वाटतं तुमच्या पोटात काय दुखतंय मला एक कळत नाही ते आज राज्याचे प्रमुख आहे प्रमुख पदावर राहण्याच्या करता जे बहुमत असायला पाहिजे आज ते त्यांच्या पाठीशी आहे आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना बोलत असताना ते काय बोलले ते मला माहीत नाही कारण तो प्रश्न विचारलाय म्हणून मी त्याचं उत्तर देतो परंतु त्यांनी सांगितलं असेल कधी कधी माणूस बोलून जातो त्याच्यात काही वाईट वाटायचं कारण टीका केली मला मला त्यामध्ये काही बोलायचं नाही नो कॉमेंट कशा करता सर आपल्या उपन करायचं काम करतात ज्यावेळेस राष्ट्रवादी खबर पडलेली नव्हती त्याआधी जितेंद्र आवड असं म्हणाले की दादा पक्षामध्ये दादागिरी करायचे दादांमुळे अनेक जवळच्या ज्या व्यक्ती होत्या ठीक आहे त्याच्याबद्दल आमच्या प्रांताध्यक्ष यांना त्यांनी उत्तर दिलेलं आहे तुम्हाला ना हे मी तुम्ही मी सकाळी सहा ला सुरुवात केली तुम्हाला सगळ्यांना माहिती कामाचा माणूस आहे मी असली आलतू फालतू उत्तरे द्यायला बांधील नाहीये तुम्ही कामाचा विचार आज इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जाऊन मी काय काय केलं ते मला माहिती आहे तुम्हाला काय पत्रकार मित्रांना पण अशी काम करणारी माणसं आवडत नाही जे काई, असले काई तरी, किरको, किरको की जाला काही असले काहीतरी किरकोळ किरकोळ प्रश्न की ज्याला काही अर्थ नाही दोन दिवस सगळायचं सगळायचं त्याचा चोथा करा हे बघा आता हाही प्रश्न आता हाही प्रश्न हा काही महत्वाचा प्रश्न आहे निवडून येणाऱ्यालाही माहिती कोण कुणामुळे निवडून आलंय आणि निवडून आणणार ना माहिती कोण कोण